राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की मराठा समाजाला आपल्या हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे. महायुती सरकारने देखील राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, महायुतीने मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एक उच्च स्तरीय समिती बनवली, ज्या समितीचे अध्यक्ष राज्याचे ज्येष्ठ मंत्री माननीय विखे पाटील साहेब आहेत. आणि त्याचप्रमाणे ओबीसी समाजामध्ये देखील आपल्या हक्काचं आरक्षण कोणीतरी काढतंय अशा प्रकारची भावना मनामध्ये येऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टीचे पूर्व प्रदेशाध्यक्ष व ज्येष्ठ मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली कमिटी करण्यात आली. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, या दोन्ही समाजांमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये जातीय तेढ निर्माण होता कामा नये आणि मराठा समाजाला देखील आपल्या हक्काचं आरक्षण हे मिळालंच पाहिजे.